लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा आणि सगळ्यांच्या आवडीचा असा बदामाचा शिरा आणि बाळंतिणीसाठी तर एकदम औषधाप्रमाणे आहे हा शिरा. तर मग हा शिरा आज आपण करूया आणि कसा होतो हा शिरा, तर चला मग बघूया आईची रेसिपी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता आई आज तुम्हाला मस्तपैकी बदामाचा शिरा करून दाखवणार आहे. असं बदाम खायला द्या ना, तर आता आपल्या घरात वडीलधारी माणसं राहिले तर म्हणतात ही दाताला येत नाहीत, भिजवून दिले तरी ते सोलून खायला कंटाळा करतात. लहान मुलं तर याच्यापासून खूप लांब राहतात, त्यांना तर काही करून द्या हे खायचं जरा जास्त नादी लागत नाहीत. आणि शेंगदाणे म्हणलं तर पहिलं तर मग शेंगदाण्यापेक्षा हे बदाम एकदम चांगले आहे. त्यामुळे आईनं हे बदाम असे घेऊन हे असे रात्रभर भिजू घातलेले आहेत बघा, साध्या पाण्यातच भिजू घातलेले आहेत, गरम पाण्यात नाही, रात्रभर भिजू घातलेले आहेत. आणि सकाळी हे बघा अशी साल काढून घेतलेली आहे. आता ह्याला आपण छानपैकी मोठं मोठं कुटून घेऊया. मग आई तुम्हाला छानपैकी बदामाचा शिरा करून दाखवते. आता थोडी थोडी थंडी पडत आहे, म्हणजे एकदम पाऊस वरून पडत आहे, तर हे असा बदामाचा शिरा शरीराला गरम असतो आणि एकदम चांगला असतो, खूप शरीराला एकदम पौष्टिक राहते. तर असा बदामाचा शिरा लहान मुलांना, वडीलधारी माणसांना, ऑफिसला जाणाऱ्यांना एकदम शरीरासाठी खूप चांगलं. तर चला मग आपण करूया शिरा. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी विलायची टाकून घेऊया, म्हणजे वाटलं ना की जरा शिरा सुवास लागते विलायचीनं. हे बदाम आई वाटून घेणार आहे, त्याच्यामध्ये विलायची टाकून घेऊया. तर बघू शकता कढई तापलेली आहे, मस्तपैकी त्याच्यामध्ये तूप टाकून घेऊया आणि आपण बदामाचा शिरा करून घेऊया. आता सकाळ उठलं उठलं ना आपण जेव्हा बदाम भिजवून देतो ना खायला कंटाळा करतात, तर असं करून द्यायचं त्यांना सकाळ सकाळ शिरा, खूप छान. बाळंतीण बाईसाठी हे एकदम एक नंबर आहे. टाकून घ्यायचं त्या ब तुपामध्ये. आताच बदामाचा चुरा टाकायचा नाही का, तर पहिलं रवा भाजून घ्यायचा तुपामध्ये. पावसाळ्याचे दिवस आलेले आहेत, थोड्या दिवसाने हिवाळा येईल, आता थंडी चालू होते थोडं थोडं म्हणजे पावसामुळे, तर शरीराला एकदम गरमाहट चांगलं राहते हे. असं करून द्यायचं छान असं बारीक गॅस करून दमानं भाजून घ्यायचं त्याला शांततेनं. आणि लहान मुलांना तर ते नवीन शाळेला जाणाऱ्यांना बुद्धी त्यांची एकदम तेज राहते, त्यामुळे त्यांना तर हे खूप चांगलं आहे. बदाम म्हणलं की तिथं येतंच की सगळ्यांसाठी पौष्टिक, हेल्दी, सगळ्यात छान. आणखी थोडंसं तूप टाकत आहे आई, आणखी थोडंसं तूप टाकून घेत आहे. ना वाटून घेतलेले जे बदाम आहेत ना ते टाकून घ्यायचं. थोडंसं ठेवले होते आईनं बाजूला, त्यामुळे ते जरा बारीक कुटले गेल्यामुळे घट्ट झालेले आहेत. आपण जेव्हाचं तेव्हा आम्ही आता बघा हे आता छान तुपामध्ये असं भाजून घ्यायचं. बघा चांगलं आईनं नऊ दहा मिनिट भाजून घेतलेले आहेत हे रवा, का तर व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी मधला थोडंसं तुम्हाला दाखवलेलं नाही. असं छान भाजून भाजून याला बघा आईनं एकदम घवाळ कलर आणलेला आहे आणि असा गॅस बारीक ठेवून भाजलेला आहे. आता हे जे गरम गरम दूध उकळून घेतलेलं आहे, म्हणजे आईनं साई सहित दूध उकळून घेतली आहे, साईचं दूध आहे बघा हे एकदम. तर आता ते त्याच्यामध्ये थोडं थोडं टाकून आई छानपैकी त्याला आता मिक्स करून घेते आहे. बघू शकता साखर सुरूला आपण जेव्हा रव्यात घालतो ना त्याच्यामुळेच ते चिकट होते.
खूप जण काय कर पाण्याला आदण ठेवतात, मध्ये साखर घालून पुन्हा रवा हटतात, त्याच्यामुळेच तिथं रवा आपला शिरा चुकून जातो त्या जागी. तसं करायचं नाही. रवा आणि तूप भाजून घेतल्याच्या नंतर आता थोडं थोडं दूध टाकून मग त्याला छान मिक्स झाल्याच्या नंतर लास्टला साखर टाकायची. बघू शकता असं पूर्ण दूध टाकून घेतलेलं आहे ना. एक वाटी रव्याला दोन वाटी दूध घेतलेलं आहे. ह्या वाटीने जेव्हा एक वाटी सपाट वाटी रवा घेतली होती ना, तर ह्याच्या दोन वाट्या पण जास्तच असेल दूध, आणखी साईचं दूध होतं. तर असं बघा छान ते बघा कसं सुंदर त्याला भाजू द्यायचं, छान किती भाजू द्यायचं. बघा किती छान मिक्स होऊन होऊन ते एकजीव होत आहे. तर एकजीव झालं की छान त्याला दमू द्यायचं, वाफ काढायची छान त्याला. छान आई नाही का बघा अशा प्रकारे झाकून ठेवली होती, मस्त वाफ निघालेली आहे. आता टाकून घेऊया आपण साखरेला. तर बघू शकता एक वाटी साखर टाकत आहे, तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला जसं गोड लागते तसं. आम्ही आता इथं एक वाटीला एक वाटी रव्याला एक वाटी साखर घालत आहे आई. म्हणजे जेव्हा गोड वस्तू करतो तर गोड वस्तूसारखी गोड वस्तू राहिली तरच त्याला त्याची गोडी येते, नाहीतर मग सपक राहायला लागली तर ती काय गोड येणार नाही. असं छान असं भाजून घ्यायचं आणखी. आता आणखी एक आणखी दोन चमचे तूप टाकले ना त्याला एकदम छान. आता हे आईनं विलायची पावडर बदामासोबत कुटून घेतली होती. तुम्हाला जर बदा विलायची टाकू वाटत नसली तर न टाका. इथं ह्या वेळेस तुम्ही केसरही टाकू शकता. आमच्याकडे केसर आता सध्याला नाही म्हणून टाकलेलं नाही. बघू शकता मस्त वाफ काढलेली आहे ना छानपैकी. आता रेडी झालेला आहे शिरा. असा गरमागरमच शिरा सगळ्यांना खायला द्या, खूप छान राहतो असा शिरा. आता बघा कसं कढईपासून वेगळं मोकळं होत आहे, एकदम मस्त झालेला आहे. हा शिरा तुम्ही कसा दिसतोय कसा लागल हे बिलकुल म्हणू नका, का तर तुम्हाला मी सांगते ह्याच्यामध्ये दूध, बदाम, तूप सगळं काही आहे, ते शरीराला एकदम चांगलं राहते. लहान मुलं राहू द्या, मोठे राहू द्या, त्याच्यामुळे आईने छान दणकून वाफ काढून घेतली आहे छान मस्तपैकी, त्याला एक खरपूस कलर येईपर्यंत. तर बघा छान झालेला आहे. आता आपण देवाला पण ठेवून घेऊया, सर्व करून घेऊया. सत्यनारायणाचा प्रसाद म्हणून सुद्धा आपण असा शिरा करू शकतो, सगळेजण आवडीने खातीलही आणि प्रसाद बी होईल. तर बघू शकता कसा झालेला आहे शिरा, मला नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा नक्की करून खा आणि कसा झाला होता मला नक्की सांगा. तर मग आईने देवाऱ्यामध्ये नैवेद्य ठेवून घेतलेला आहे. श्री स्वामी समर्थ. पूजा झालेली आहे. तर कसा वाटला मग व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.